पुणे जिल्ह्यातील शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यात चार दशकांपासून ग्रामीण भागात कार्यरत असलेले ज्येष्ठ नेत्रतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर मनोहर कृष्णाजी डोळे वय सत्त्याण्णव यांचे शुक्रवारी नारायणगाव येथे निवासस्थानी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या मागे डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनचे विश्वस्त डॉक्टर संजीव डोळे, डॉक्टर संदीप डोळे ही दोन मुले, मुलगी डॉक्टर स्वाती दीक्षित व नातवंड असा परिवार आहे. डॉक्टर डोळे यांच्या पार्थिवावर आज शुक्रवारी दिनांक सहा नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजता नारायणगाव येथे अंत्यसंस्कार व मानवंदना दिली जाणार आहे. शहरातील सुविधांपासून दूर राहण्याचा निर्णय घेत डॉक्टर मनोहर डोळे चाळीस वर्षापूर्वी नारायणगाव येथे स्थायिक झाले होते. तेथे त्यांनी मोहन टुसे नेत्ररुग्णालयाची स्थापना करून आपल्या कार्याला सुरुवात केली. ग्रामीण आणि दुर्गम क्षेत्राबरोबरच शहरी भागातही त्यांनी विद्यार्थी, संस्था, ट्रक चालक, रोटरी क्लब यांच्यासाठी नेत्रशिबिरे आयोजित केली होती. या कार्याची दखल घेत दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर मनोहर डोळे यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री किताबाने गौरविण्यात आले होते. त्यांच्या निधनावर शोक व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार अमोल कोल्हे, आमदार शरद सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके, चेअरमन सत्यशील शेरकर, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी डॉक्टर डोळे यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.
चांगलं काम करत राहा. आज मी आमच्या स्टाफला हेच सांगितलं, कुठलं काम काय, सगळी कामं चांगलं असेल ते चांगलं, मग ते पक्ष असो नसो, साधं असो, धार्मिक असो किंवा पण चांगलं असेल ते काम कर.